आप्पासाहेब, प्रभाग क्रमांक 12 मध्ये आपली रॅली चालू आहे. त्यात आपले उमेदवार राहुल ठाकरे व वैशाली महाजन यांच्या प्रचारात आपण आला आहात. आप्पा, आपल्या रॅलींचा जोरदार
धडाका.
जोरदार रॅल्या व त्यात आपले जोरदार होणारे पक्षप्रवेश पाहता त्याचा या निवडणुकीवर कितपत फायदा होईल?
पहिला विषय असा आहे की आपण मला वाटतं पहिल्या दिवसापासून आमच्या सोबत आहेत Bhadgaon शहरातले सगळेच पत्रकार. आमच्या रॅलीचा, आमच्या प्रचाराचा सगळा लेखाजोखा या Bhadgaon शहरातल्या जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न करताय. याच्यात आपणच सांगा की मी देखील गेल्या 15 दिवसापासून प्रत्येक प्रभागामध्ये प्रचार दौरा करतोय. दररोज एक वाढता प्रतिसाद आपल्याला प्रत्येक शहर, प्रत्येक प्रभागामध्ये या ठिकाणी पाहायला मिळतोय. आज प्रभाग क्रमांक 12ची ही प्रचार रॅली आहे. याच्यामध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ रेखाताई मालचे, आपल्या नगरसेविका की ज्या संतोष महाजनांनी मला वाटतं गेल्या 15, 20, 25 वर्षापासून या परिसराचा 100% समाजसेवा करण्याचा प्रयत्न केला, असे संतोष महाजन यांच्या धर्मपत्नी वैशालीताई आणि दुसरा एक अतिशय तरुण आणि उमदा असा राहुल ठाकरे या तिघांच्याही प्रचाराचा शुभारंभ आपण आज या ठिकाणी करतोय. आपण जर का तिकडे कॅमेरा मारला तर या ओपन स्पेस मध्ये सुद्धा मावत नाहीये, तशीच परिस्थिती कालची देखील होती. प्रचंड उत्साह, मला 11 असेल, 12 असेल, प्रत्येक प्रभागामध्ये प्रचंड असा उत्साह भडगावकरांच्या याच्यातून दिसतोय. त्याच्यामुळे तुम्ही जे म्हटलात की दररोज प्रवेश चालू आहे तर त्याचा काय परिणाम होणार आहे, त्याचा परिणाम असा होणार आहे की आमच्या 24च्या 24 नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार हे 100% विजयी झालेले आहेत. फक्त ह्या जो काही प्रवाह आपल्याकडे येतोय हा प्रवाह लीड किती वाढवतो एवढ्यावरच फक्त आहे. त्याच्यामुळे या Bhadgaon शहराची जनता मी केलेला विकास, माझ्या नगरसेवकांनी केलेल्या विकासा कामांकडे पाहून 100% पाठीशी खंबीरपणे उभे राहून असे कितीही आले तरी यांना आडवं पाडल्याशिवाय राहणार नाही, याची मला 100% खात्री.
आप्पासाहेब, उद्या आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री व नगर विकास मंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या पाचोरा Bhadgaonमध्ये सभा लागल्या आहेत, तर त्या नेमकं त्या सभेतून ते काय उद्देशतील आणि आपण जनतेला काय आवाहन करणार?
मी निश्चितपणे या Bhadgaon शहराच्या वतीने, पाचोरा शहराच्या वतीने राज्याचे माजी मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचे मनापासून आभार मानेल, त्यांना धन्यवाद देईल की या शहराचा, या तालुक्याचा, या मतदारसंघाचा जरी मी आमदार असलो तरी या मतदारसंघाचा जो विकासात्मक दृष्ट्या कायापालट करण्याचा प्रयत्न मी केला, तो फक्त आणि फक्त या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने करू शकलोय. आज मला अतिशय अभिमानाने सांगावं असं वाटतं की ते स्वतः कोणी किती तिजोरीच्या चाब्या आणि कुलप दाखवत असले तरी मला वाटतं की नगर विकास मंत्री म्हणून या महाराष्ट्रातल्या सगळ्या नगरांचं सौंदर्य डेव्हलपमेंट करण्याची जबाबदारी ही खऱ्या अर्थाने नगर विकास मंत्र्यांची असते. आणि आज सुदैवाने नगर विकास मंत्री म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्यांच्या भरोशावरच मी आजपर्यंत हा विकास करू शकलोय. आणि येणाऱ्या काळात या शहराची डेव्हलपमेंट आपल्याला जर का करायची असेल तर मला वाटतं सत्तेशिवाय शहाणपण चालत नाही आणि ती सत्ता खऱ्या अर्थाने नगर विकासची राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे सगळ्यांचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांकडे आहे. त्याच्यामुळे माझ्याकडे आणि नगर विकास मंत्री महोदयांकडे पाहून या शहरातली जनता ही खंबीरपणे उभी राहून या शहराला खऱ्या अर्थाने सौंदर्यीकरणाकडे, मूलभूत गरजांकडे वळवण्यासाठी 100% माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतील याचा मला आत्मविश्वास आहे.
संतोष भाऊ, आपण आपल्या धर्मपत्नींना रिंगणात उतरवलंय. या अगोदरच त्या नगरसेविका राहून चुकल्या आहेत. आपण यावेळेस जर आपल्याला संधी मिळाली तर आपण जनतेला काय आवाहन करावं, त्यांना कसे आपण त्यांना काय संधी द्याल काम?
माननीय कार्यसम्राट आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या नेतृत्वात आम्ही काम करत आहोत. आप्पांनी जी आम्हाला संधी दिली त्याच्या आम्ही संधीचं नक्की सोनं करू. आणि आम्ही आतापासून 2015 मध्ये आम्ही एक निवडणूक लढवली, त्याच्यावर आमचा विजय झाला होता. त्याच्यानंतर आम्ही जे आप्पासाहेबांच्या मार्गदर्शनाने जे कामं केले ते कामं एवढ्या Bhadgaon शहरात असतील सगळ्यांकडे, पण आमचे जेवढे कामं झाले कॅटेगरीच्या बाद आम्हाला एवढा निधी दिला आप्पासाहेबांनी भरघोसच, तर आम्ही त्या विकासाच्या मुद्द्यावर उभा आहोत.
राहुल भाऊ, आप्पा साहेबांनी आपल्याला एक छोट्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिली आहे. आपण जनतेला काय आवाहन करणार?
मी जनतेला आवाहन करणार का आप्पासाहेबांनी मला उमेदवार दिली.
उमेदवारी दिली आहे.
हा, आप्पांनी जे भरोसा माझ्या जतावला आहे तो भरोसा आपण टिकवून ठेवेल आणि जनतेने मला शेवटचा एक चान्स द्यावा. सर्वांना दिला, आता मला देऊन बघावा. नवीन तरुण आहे, काय होईल तसं आप्पा आहे आमच्यासोबत.
धन्यवाद.
Bhadgaon नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाली असून या धामधुमीत प्रभाग क्रमांक 12 मधून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार राजू राहुल ठाकरे व संतोष महाजन यांच्या धर्मपत्नी माजी नगरसेवक सौ वैशाली संतोष महाजन यांनी आज दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता Bhadgaon शहरातील प्रभाग क्रमांक 12 मधील प्रचाराची सुरुवात यशवंत नगर मधील हनुमान मंदिरात पूजनानंतर तेथून पुढे हनुमानवाडी, यशवंत नगर, वापस हनुमान मंदिराजवळ येत संपन्न केली. यावेळी शिवसेनेचे ज्येष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थकांच्या उपस्थितीत ढोल ताशाच्या गजरात व घोषणांच्या स्वरात गावातील भागात भव्य रॅली काढत मतदारांशी संवाद साधण्यात आला.
या रॅलीत शिवसेनेचे ज्येष्ठ पदाधिकारी व कार्यकर्ते, स्थानिक महिला व पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रचार रॅली दरम्यान उमेदवार सौ वैशाली संतोष हे जोडीने व राजू राहुल ठाकरे हे देखील नागरिकांची भेट घेत त्यांना विजय करण्याचे आवाहन करताना दिसून आले. पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या उपस्थितीत Bhadgaon नगराध्यक्ष पदासाठीच्या शिवसेनेच्या लोकनियुक्त अधिकृत उमेदवार रेखाताई जहांगीर मालचे यांच्या साथीने सर्वांना सोबत घेऊन प्रभागाचा सर्वांगीण विकास साधणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी मतदारांकडून ठिकठिकाणी त्यांचे औक्षण देखील करण्यात आले. यावेळी Bhadgaon व पाचोरामध्ये होणाऱ्या प्रचंड रॅल्या व पक्षप्रवेश यामुळे विजय तर होईल, पण यामुळे लीड वाढेल असे सुतोवाच आमदार आप्पासाहेब यांनी केले. तसेच मतदारांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता या निवडणुकीत आपला विजय नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकेल असे दोघे उमेदवारांनी माध्यमांशी बोलताना ठामपणे सांगितले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.